हॅलो एव्हरीवन, सो सगळे कसे आहात? बरेच असाल. सो आपण आहे ना आज पास्ता बनवणार आहोत घरच्या घरी. सो त्यासाठी पहिलं तर मी दूध गरम करायला ठेवलं आणि घरच घरीच बनवणार आहे ना, तर ते हेल्दी पण असतं बाहेरचं घेण्यापेक्षा. सो त्याच्यासाठी फर्स्ट आपल्याला सॉस रेडी करायचा आहे, म्हणून मी दूध उकळायला ठेवलं. त्याच्यानंतर मग नॉनस्टिक पॅन ठेवला आणि मग बटर घेतला. सो बटर तुम्हाला जास्त टाकलात तर छानच आहे, तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं टाकू शकता. सो मी हे बटरचे स्ला स्लाईस केले आणि त्याचे दोन क्यूब्स करून तसं मेल्ट व्हायला कढईमध्ये टाकून दिलं, कारण ना इव्हनिंगला कंटाळा आलेला खूप की काय खायचं किंवा डिनरसाठी. सो तुम्ही हे नक्की घरी ट्राय करू शकता. मी तिघांसाठी बनवत होती, सो मला अर्धा लिटर दूध हे इनफ झालं. सो हे ब्र बटर प्रॉपर मेल्ट करून घ्यायचं आणि बटर मेल्ट झाल्यावरती ना थोडासा मैदा, आपला मैदा असतो तो घ्यायचा आणि मैदा त्या बटरमध्ये मेल्ट झाल्यावरती टाकून प्रॉपर मिक्स करून घ्यायचं, कारण जेव्हा आपण सॉस बनवतो ना त्यासाठी ना हे असं क्रीमी टेक्स्चर व्हायला हवं आहे. सो तेव्हाच तो पास्ता जास्त छान लागतो. सो तुम्ही बघू शकता मस्त कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण जे उकळवलं आहे दूध ते टाकून घेऊया. दूध आहे मस्त, अर्धा लिटर दूध लागलं आहे. सो तो प्रॉपर तुम्ही मिक्स करून घ्या, त्यांचं क्रीमी टेक्स्चर व्हायला हवं आहे त्यासाठी. आणि गरम गॅस मीडियम किंवा स्लो फ्लेमवर, हाय फ्लेमवर नका ठेवू, कारण ते खूप जास्त घट्ट होतं नाहीतर. आणि स्लो फ्लेमवर जरी ठेवून तुम्ही केलात तर प्रॉपर बघितलं तुम्ही क्रीमी मस्त असं झालं आहे, ते बघूनच किती छान असं क्रेविंग होते खायची. सो ते मस्त रेडी झालं की थोडंसं साईडला काढून ठेवा. तोपर्यंत आपण पास्ता आहे तो तो कुक करून घेऊया थोडा. आणि त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ना मी पास्ता टाकला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि मग ते थोडं मिक्स करून घेतलं. आणि मग नॉर्मल पाच मिनटामध्ये आहे ना पास्ता हा कुक होतो. सो तुम्ही चेक करू शकता चमच्यानी, गरम असतं सो थोडी सांभाळून. आणि त्याच्यानंतर मग तो बाजूला काढला. आपला जो सॉस रेडी होता तो परत मी गॅसवरती ठेवला. नॉर्मल थोडासा हे झालेला, स्टिफ झालेला असतो, कारण गरम गरम जेव्हा खाल ना तेव्हाच तो प्रॉपर असा क्रीमी आणि लूज लूज छान लागतो. सो त्याच्यामध्ये नंतर हा पास्ता सॉस आहे तो मी एकदम थोडा टाकला आहे जस्ट फॉर टेस्ट, कारण आपल्याला व्हाईट पास्ता बनवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी हे चीजचे क्यूब्स आहेत ते मी दोन चीजचे क्यूब्स असतात ते कट करून मिक्स केले. सो अजून क्रीमी टेक्स्चर यायला त्याचं. सो ते पण मिक्स केलं, व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता मस्त असं क्रीमी झालेलं आहे ते. त्याच्यानंतर मग आपला हा पास्ता रेडी झालेला आहे, तो पण टाकायचा. त्याच्या आधी थोडंसं मीठ टाकलं आहे मी चवीनुसार, एकदम थोडंसं टाका, खूप टाकायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी बटर वगैरे टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपला शिजलेला पास्ता आहे तो तसंच गरमच्या गरम पाणी त्याचं साईडला काढून पाणी ठेवून द्या, टाकू नका, सांगते पुढे काय करायचं. त्याच्यानंतर हे प्रॉपर असं मिक्स करून घ्या, त्याला थोडं थोडंसं पाणी आहे सो तो प्रॉपर मिक्स होतं.
आणि मिक्स करून झाल्यावरती थोडंसं घट्ट व्हायला लागलं ना, तुम्ही जे आपलं पाणी आहे पास्त्याचं मिठाचं ते फेकायची गरज नाही आहे, ते ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडंसं टाकू शकता. आणि हे मी ना ऑर्गॅनो टाकलेलं आहे, त्याच्याने पण टेस्ट चांगली येते. आपण बाहेर खातो सो त्याच्यात चिली फ्लेक्स अजून मल्टिपल सॉस वगैरे असतात, सो त्याची काही गरज नाही आहे, ह्याने पण मस्त होऊन जातं. आणि मग तुम्हाला बोललेली मी मिठाचं पाणी, सो तुम्ही जर ते पाणी टाकलात ना ते खारट नाही होणार, पास्त्याला जेवढं मीठ लागतं ते तेवढंच घेतं, सो don't वरी, खारट वगैरे नाही होत. आणि मग प्रॉपर ते थोडंसं तुम्हाला जेवढं पातळ वगैरे सॉस किंवा क्रीमी हवं आहे ते तेवढं तुम्ही टाकू शकता पाणी. आणि गरम गरम खाल ना तरच मजा येईल, कारण जर थंड करून खाल्लात तर ते स्टिफ होतं, मग खायला पण आवडणार नाही तुम्हाला. तुमचा पास्ता रेडी आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं क्रीमी क्रीमी झाला आहे. मी आता प्लेटमध्ये घेते, तुम्ही बघा की किती मस्त झाला आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. इन्स्टंट दहा पंधरा मिनटात मॅक्स टू मॅक्स बनतो. Enjoy your pasta, happy राहा, खुश राहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही बनवलाय की नाही. Okay, thanks for watching guys.